नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवत आहोत साबुदाण्याची खिचडी उपवासाची. सो यासाठी आपण घेतलेलं आहे इथे भिजवलेले साबुदांडूळ. हे आपण 1-2 तास सोक करून पाणी निथळून ठेवलेले आहेत. नंतर आपल्याकडे आहे उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरती साखर, ओलं खोबरं, लिंबू, मिरची, कढीपत्ता आणि थोडंसं जिरं. तर आपण बघूया कशी साबुदाण्याची खिचडी बनते उपवासासाठी. सर्वप्रथम गॅस पेटवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टाकूया 2 चमचे तेल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत साजूक तूप. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तेल तापलेलं आहे आता. आपण त्याच्यामध्ये आता टाकत आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याची फोडणी देत आहोत आपण तेलावर. त्यांनी खिचडीला असा मस्त असा सुगंध आणि चव येईल. त्याच्यानंतर जाते आहे त्याच्यामध्ये जिरं. जिरं बघा कसं तडतडतंय. त्याच्यामध्ये आपण देत आहोत मिरचीची फोडणी. सो बेसिकली मिरची, जिरं आणि कढीपत्ता या तिघांची फोडणी घेऊन ती परतवायची आहे. जिरं तडतडायला लागलं का आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत बटाटा. गॅसची फ्लेम बारीक करून बटाटा मस्त तेलावर खरपूस भाजून घ्या. मस्त असा सुगंध दरवळत आहे किचनमध्ये. थोडा वेळ बटाट्याला तेलासोबत थोडं शिजून घ्या. मग त्यात जाणार आहे मीठ चवीनुसार.
आणि त्यात थोडीशी साखरही आम्ही टाकतोय. ही साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर खिचडी थोडी गोडीस पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, बट आम्ही सजेस्ट करू साखर टाकली तर थोडं खिचडीला सुगंध आणि थोडी खिचडी गोडीस होते आणि चवही चांगली लागते. साखरेच्या नंतर बटाटा थोडा शॅलो फ्राय झालेला आहे, त्यामध्ये आपण मेन इन्ग्रेडियंट ॲड करतोय, तो म्हणजे आपला साबुदाणा. मार्केटमध्ये दोन प्रकारचे साबुदाणे भेटतात, एक बारीक असतो, एक जाडा असतो. तुम्ही बारीक साबुदाण्याची खिचडी करून बघा, ती अजून चांगली लागते आणि खायलाही चांगलं वाटतं. साबुदाणा गेल्यावर आपण त्याला मिक्स करून घेऊया पद्धतशीर. साबुदाणे आपले मिक्स करून झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये आता टाकतोय शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घेतले, त्याची सालं काढली आणि आपण त्याला मिक्सीमध्ये थोडे फिरवलं आहे आणि त्याच्यावरून जातं आहे आपलं ओलं खोबरं. ओलं खोबरं टाकल्यामुळे एक मस्त असा फ्लेवर खिचडीमध्ये येतो, त्याने खिचडी अजून स्वादिष्ट बनते. सगळं मिक्स मिक्स करून घ्या. तर मिक्स करून झालेलं आहे आपलं. आपण याला मंद आचेवर ठेवून झाकून घेऊया. थोड्या वेळाने तुमची खिचडी तयार. ही खिचडी आता झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण वरतून लिंबू पिळून घेऊया आणि सर्व करूया. तर मंडळी, खिचडी सर्व केलेली आहे आणि ती दही आणि लिंबूसोबत आपण खाऊ शकता. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.